नमस्कार भावांनो बहिणींना, तुमची ताई भाजायला लागली वांगे. आता मला भरीत बनवायचंय, म्हणलं तुमच्या संग गप्पा करा आणि वांगे भाजणं होते. सकाळची घाईलय राहती, काय रेसिपी नाही दाखवणार म्या, भरीताची टाकेली. जाळी आणावं लागते आपल्याला वांगे भाजायला आता. आणि एकीकडचा चुला आपला ते बटन लय फिट झाले त्याला, तरी त्याची बेरिंग हे टाकून आणले तरी तसंच फिट व्हायला लागते. एकीकडूनच भाजणं आहे. पाच सहा पोळ्या बनवते आणि भरीत बनवते. हारसू काय भरीत खात नाही, तर त्याच्यासाठी बनवावं लागन दुसरं काय आता. हे लवकर वांगे भाजते, ते जांभळे वांग्यासारखे फिक्कट जांभळे वांगे येतात तर लवकर भाजते ते. मोठ्या मोठाले असतात पण मी छोटालेच आणलेत. याच्यात काय लय बिया नसत्यात. काय त्या याच्या बापाला आवडतात बियाचे असे बी निघणारे, पण याचं भरीत चांगलं होते. पाच सहा पोळ्या बनवते आणि भैयाला विचारते, भैयासाठी काय भाजी बनवणं लागन. वांगे भाजले म्हणजे मग थोडासा लसण सोलावं लागन. हिरव्या मिरचीतच भरीत आवडते. छकू दीदी खाती म्हणा आमचं भरीत, तर भैयाला आलूच्या चकत्या काही तळीन मी आता. वांगे भाज अजून काय भाजले नाही म्हणा ते. हाय ना ग छकू, वांगे भाजून घेते आणि लगेच स्वयंपाकाची तयारी करते. आता अकरा वाजतच आलेत. भरीत बनवून ठेवते आणि पाच सहा पोळ्याचं पीठ भिजवते. दळायला जाणं आहे मला आता, काय माहिती चक्क्या उघड्या आहेत का नाही तर. पप्पा लवकर भाजतेत ते. नाश्ता झालाय आता आमचा, हरसू भैयाचा पण नाश्ता झालाय आणि छकू दिदीचे आणि म्या आमच्या दोघी मायलेकीचा नाश्ता पाणी झालाय. उशिरा काय कामं नाही आवरले, पटपट कामं, तरी पण सात वाजता उठले होते. आता लेकरायला सुट्ट्या आहेत, हे आहेत तर. मी पण आज साडेसहा वाजायला झोपले, म्हणलं जाऊ द्या तिकडं उठीन म्हणलं. छकू दिदीनं कपडे धुवून टाकले, भांडे घासले, दोनदा घर पुसून घेतलेत. आता हे फटाकड्याची धूळ यायला लागली घरातले, तर दोनदा घर पुसावं लागले. खाकानेल खाकानेलच वाटायला लागले मला, धूळ झाल्यासारखं. म्हणजे आता लय फटाकडे फोडायला लागलेत रात्रीच्या टायमाला, तर श्वास घ्यायला तकलीफ होती, एवढं धुपट येऊ लागलं घरात. दरवाजा लावून घेतला होता तरी पण धुपट धुपटच होतं. दोन तीन दिवसापासून तसंच घरात धुपट धुपट आहे ना ग छकू, घबराट होती, असं श्वास घ्यायला तकलीफ होती, गळे दुखायला लागलेत. लय का लय धुपट येते फटाकड्याचं, लय लगे भयान फटाकडे फुटणं चालू आहे. सगळी गल्लीमध्ये धूळ धूळ घरात येते ती बाल्कनीतून. मग दरवाजा बंद करून घेतला, म्हणलं गड्या लय धूळ यायला लागली. तर दोन तीन दिवसापासून तसंच हे असं गळा बसल्यासारखा व्हायला लागलाय.
आणि सांगूच नका मच्छर किती पडलेत. आणि ते गुड नाईटनं पण श्वास घ्यायला तकलीफ होती. अगरबत्ती लावत असते मी रात्रभर आणि ते गुड नाईट थोडंसं लावायचं, दरवाजा लावून घेतला, मच्छर मरून जातात. तसंच झाले ते, काय माहिती काहून एवढे मच्छर पडले तिकडं लय. तर मग छकू दिदीनं रात्रभर गुड नाईट लावून ठेवलं. मग मी म्हणलं सकाळी काहून असं व्हायला लागले, म्हणलं असं श्वास घ्यायला तकलीफी.
हे काय ठेवलंय?
एक तर हे भरीत तू खात नाही ना,
हम्म, मला नाही आवडत.
हां भैयाला काय भरीत आवडत नाही, पण याच्या बापाला खायचं आहे. तुला काय करू भैया खायला?
काय मग?
थोडंसं भरीत बनवते ना, डाळ ढोकळी बनवते आपल्याला तिखट,
हम्म.
असं करणार आहे मी आता.
नाही, फिक्कच बनव.
हा जेवण बनवून ठेवते, दुपारा पण जेवतेत ना ती, त्याच्यामुळं म्हणलं मग लवकरच आधी भरीत बनवून ठेवते आणि पाच सहा पोळ्या बनवते. काही खाऊ वाटा ना या गरमीनं, काही म्हणजे काही इच्छाच व्हायना गरमीनं खायला का खावा म्हणून. किती टाइम लागायला लागला हे वांगे भाजायला, आहे ना रे भैया?
दाखव तू भाजतानी.
दाखवलेत भाजताना हे वांगे भाजताय लागले मी, वांगे वांगे वांगे. शकू दीदी म्हणे राहू दे मग मी आज लय कपडे होते धुयायला.
तर दुसऱ्या याच्यावर दुसरं वांग ठेव ना.
आणि इकडं नवीन वर्ष मानतात भैया हे गुजराती लोक, आज नवे कपडे घालतात ते लोक.
हा,
ते दुसरं वांग भाजायला तिथं आहे ना, तर ते लय फिट बटन चालायला लागले, तर तिथं मी चालूच करा ना एक एकूणच याच्या बापापुरतंच भरीत बनवणार आहे मी थोडंसं. तसं करणार नको, त्याच्यावर नाही ठेवायचं दुसरं वांग, इथं इथंच बनवते.
दुसरं वांग त्याच्यावर ठेव ना. का मग? का मग?
नको ते भैया, ते बटन लय तंग तंगच व्हायला लागले, ते बंद व्हायना पटकन, तसंच व्हायला लागले त्याला.
का मग? नीट नीट करून आणलं होतं ना ते.
नीट करून आणले तरी पण. हे बघ कसे मस्त लगे.
काय फायदा नाही नीट करून.
कस हो ना, ते बटनच चाला ना भैया, काहून झाले तर. आणि भावांनो बहिणींनो व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मी काय मोठाले व्हिडिओ बनवत नाही, तुम्हाला तर सांगेलच आहे. चला आता मी घेते स्वयंपाक करून. भावांनो बहिणींनो आज काय तुमच्या ताईच्या मागं एवढी घाई नाही म्हणा, आता स्वयंपाकच करायचा आहे. आता आपले वांगे भाजून घेतले, कांदा गिंदा कापते, टमाटर कापते आणि लगेच हिरव्या मिरचीत भरीत बनवते. चला बाय भावांनो बहिणींनो.